नमस्कार मंडळी, नवीन vlogमध्ये स्वागत आहे आणि मी आहे आता पालीमध्ये, कारण की आज आहे माझा वाढदिवस. तर वाढदिवसाची सुरुवात ही बाप्पाच्या आशीर्वादाने झालीच पाहिजे. तर आलोय बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. दरवर्षी मी पालीला येते वाढदिवसाच्या दिवशी दर्शन घ्यायला. तर चला जाऊया बाप्पाच्या दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हां चला, सकाळीच आलोय आणि आई बाप्पा सुद्धा आहेत आमच्याबरोबर, त्यांना सुद्धा घेऊन आलोय. ओवी नाही आले कारण की ओवीची आता एक्झाम आहे चालू.
नाहीतर ती असली कसं जरा गडबड गोंधळ आपली मजा येत असते.
हां, vlog जरा अजून एक्साइटमेंट असते, तिची बडबड असते मावशीच्या सोबत, पण आज ती नाही आहे, तिचं स्कूल आहे, ट्युशन आहे. तर चला जाऊया दर्शनाला. आई आईनी फुलं घेतलीत गार्डनमधली, झाडावरची. आता तिकडून नारळ वगैरे घेऊ आपण. दरवेळेला आलो की नेहमी गार्डनमध्ये थोडीशी फुलं असतातच बाप्पाच्या चरणी. तर चला जाऊया. सकाळ आलो, सकाळीच आलं त्यामुळे गर्दी अशी वाटत नाही. आता आतमध्ये मंदिरामध्ये गेल्यानंतर बघूया. आज आकाश पण मस्त असं क्लिअर आहे, निळं निळं आकाश दिसते, छान वाटते.
आणि आई पप्पांनी प्रसाद घेतला. आई लाडू घेतलेस ना?
लाडू घेतले तुम्ही प्रसाद म्हणून.
प्रसाद लाडू आहेत, मोतीचूरचे लाडू असतात ना, चार आहेत, म्हणजे एका बॉक्समध्ये दोन आहेत.
हा.
प्रसाद म्हणून घेतला आई पप्पांनी. तर चालू जाऊया आता, दर्शन झालं मस्त. आता थोडंसं काहीतरी खाऊया, आलोय तर नाश्ता नेहमीप्रमाणे. आता करतो नाश्ता. काय दही, दही वडा तो आहे ना, आणि हे काय वडा उसळ आणि आपला वडापाव.
दही वडा, वडा उसळ, वडा उसळ,
चला या नाश्ता करायला. दर्शन झालं आमचं मस्त, आता पेटपूजा.
भरपेट पूजा.
<laughs> चला मंडळी जाऊया आता घरी. छान असं दर्शन झालं, नाश्ता सुद्धा केला, कारण का सकाळीच निघालो होतो. छान वाटत प्रत्येक बड्डेला तर मी येतेच येते, आणि इतर असंच कधी असं वाटलं की चला जाऊया बाप्पाच्या दर्शनाला तरी सुद्धा मी येतेच. तर छान वाटतं आल्यानंतर मला इकडे. दर्शन झालं छान, आता जातो घरी. आज संध्याकाळचा थोडासा प्लॅन आहे, तुम्हाला व्लॉगमध्ये समजेलच, तर स्टे ट्यून. तर चला जाते मी आता. सगळे बसलेत गाडीमध्ये. गाडी चालवते गाडी.
हा, गाडी चालवा, चला सावकाश या या.
Okay bye bye.
चला हा, चला या, बाय बाय.
घरी आलेला आहोत आणि जेवण सुद्धा रेडी झालेलं आहे. लगेच आल्या आल्या जेवण बनवायला घेतला. जेवण सर्व माझ्या आवडीचं आहे, कारण की बड्डे गणाचं आहे. मस्त आईनी वरण भात आणि भेंड्याची भाजी बनवलेली आहे. मला भेंड्याची भाजी खूप जास्त आवडते, प्रीतला नाही आवडत पण मला आवडते. तर आई पप्पा आले तर मस्त जेवण केलंय, तर जेवतो मस्त. आणि मग आई पप्पा जाणार आहेत घरी, कारण की भाताची जरा पाहणी करायची आहे, शेतावर फेरी मारायची आहे, आपले मासे पण आहेत. तर आई पप्पा जेवतील आणि मग तिकडे घरी जातील. आणि मग संध्याकाळी आमचा प्रोग्राम आहे की संध्याकाळी आम्ही बाहेर हॉटेलला जेवायला जाणार आहोत. आई पप्पा सुद्धा असणार आहेत आमच्यासोबत. आणि मी हे काय पाहत आहे,
चमत्कार, बाबा चमत्कार.
चमत्कार. आज प्रीत भांडी घासतोय, माझं काम तू करतोयस.
आज तुला रिलॅक्स
रिलॅक्स, बर्थडे एकच दिवस रिलॅक्स, वर्षभर रिलॅक्स का?
नाही, आता वर्षभर रिलॅक्स.
तू रोज भांडी घासणार का मग काम
आता पुढ पुढ- पुढचा तुझा बर्थडे पर्यंत मी भाग असणार.
असं आहे का? आणि कामाला कोण जाणार?
कामाला मीच जाणार.
तर आज प्रीत बोलला तू कर तुझं काम, मी जरा भांडी घासून देतो तुला. म्हटलं ठीक आहे.
आज तुझा वर्कलोड जास्त आहे ना ऑफिसचा.
ओ
त्याच्यामुळे मंडळी थोड्या व्हिडिओ लेट होतात आपल्या, त्याचं कारण मीच आहे.
पण हा काम नाही होते पटापट सगळं, मला हे पण करायचंय ते पण करायचंय असं.
<laughs> ते पण करायचंय. मग आता
आणि आज आमची भांडी एकदम चकाचक होणार आहेत.
एक एक पण डाग नाही दिसणार बघ तुला.
तेच. आणि एक तास लागतो प्रीतला भांडी घासायला.
मेहनत मेहनत, कुठलंही काम करा, मन लावून करा.
मेहनत तेच हळूहळू. ओ हो हो, मला आता दाखवते बघ संकू, मी ती कढई बघ एकदम लख्ख घासली.
मग बघ तेलाचे डाग गेले.
ओके ओके, thank you मंडळ, आभारी आहे.
मंडळ आभारी आहे, दक्षिणा द्या मंडळाला आमच्या.
देतो जरा संध्याकाळी. नॉनव्हेज लवर म्हणून आज व्हेज जेवलाय तो.
संध्याकाळी तू ट्रीट देणार आहेस असं ऐकलं आम्ही.
हो हो देणार आहे बाबा, तुला काय पाहिजे ते ऑर्डर कर तू.
बघा मोठा चिंबोडा घेईन मी.
बघ चिमोडा कालच खाल्लाय.
<laughs> खेकडा घेईन मग, खेकडा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चलो बाय बाय.
Bye bye. तसंच फिरवायचं.
इकडे निघाली माणसं, ऊन लागतंय.
ऊन लागतंय.
जा जा सावकाश, आम्ही येतो संध्याकाळी न्यायला.
लवकर
ओके, सगळं घेतलंस पिशवी वगैरे?
घेतली.
Okay bye.
Bye.
येतोच आम्ही.
संध्याकाळी येतो, तरी पण मी उशिराच येईन, साडेसात आठ पर्यंत येईन. Okay Bye.
okay.
लहान असताना कधी वाढदिवस येते या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहायचे, कारण की बड्डेच्या दिवसाचा आनंद तो काही वेगळाच असायचा. शाळेमध्ये चॉकलेट घेऊन जायचं आहे, संध्याकाळी मित्रमैत्रिणींना बड्डेसाठी आमंत्रण द्यायचं आहे, बड्डेचा केक कापायचा आहे, प्लस आपल्याला गिफ्ट मिळतील ते वेगळेच. आणि माझा बड्डे ना नेहमी नवरात्रामध्येच यायचा. आता मागे पुढे होतो, पण लहान असताना शाळेच्या दिवसांमध्ये नवरात्रामध्येच यायचा. त्यामुळे बड्डेचा केक कापून झाला की लगेच दांडिया खेळायला मी मोकळे. आणि माझे प्रत्येक बड्डे खूप जोरदार साजरे केलेले आहेत माझ्या आईपप्पांनी लहानपणापासूनच खूप, म्हणजे अजूनपर्यंत माझ्याकडे ते सगळे फोटोज आहेत. पप्पा त्यावेळेला आमच्याकडे कॅमेरासुद्धा होता, तर सगळेच फोटोज मी अजूनपर्यंत जपून ठेवलेत. माझ्या मित्रमैत्रिणींना बोलवायचे, केक कापायचे, मग मला गिफ्ट मिळायचे. गिफ्ट पण कसे असायचे, कोण मला दहा रुपये देते, कोण मला पेन्सिल देते, कोण मला मंचची कॅडबरी देते. त्यावेळेला मंच खूप फेमस असायचं, मंचची कॅडबरी देते, कोण पाच रुपये देते, असं असायचं. चॉकलेट किंवा पट्टी पेन्सिल, ज्या शाळेच्या वस्तू असायच्या त्या, असं. आणि मग केक कापला की मग मी गरबा खेळायला पळायचे, असं असायचं. पण दरवेळेला मात्र मी दरवेळेला मात्र मी केक आवडीने कापायचे. कधी कधी डबल लेअरचा केक असायचा. तर आई पप्पांनी माझी सगळी हौस पुरवलेली आहे. कधी कधी म्हणजे असे पण दिवस होते की मला बड्डे साजरा करायचे आहेत पण पैसे नसायचे त्यावेळेला, पण पप्पांनी नाही, गुड्डीचा बडे बड्डे साजरा करायलाच पाहिजे. म्हणजे त्या दोघांनी ना माझी सगळी हौस पुरवली आजपर्यंत, आत्तापर्यंत. तर त्यांच्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. आणि आज माझा वाढदिवस आहे, त्यामुळं फिलिंग ग्रेटफुल त्यांच्यासाठी. माझ्या बहिणीचे सुद्धा त्यांनी खूप लाड पुरवलेले आहेत, पण माझे जास्त बोलू शकता कारण की मी घरातली सर्वात लहान आणि लाडकी मुलगी. तर आई पप्पा thank you so much, तुमच्यासाठी मी खूप जास्त ग्रेटफुल आहे. आणि त्यांच्यानंतर माझ्या लाईफमध्ये आला प्रीत. म्हणजे मला असं कधी वाटलं नव्हतं की प्रीत माझा लाईफ पार्टनर होईल. का चांगले आम्ही मित्र होतो, पण त्याच्यानंतर बेस्ट फ्रेंड तो मग शेवटी लाईफ पार्टनर होतोच काहीही केल्यानंतर.
तर प्रीत माझा लाईफ पार्टनर, त्याच्यासाठी पण मी खूप जास्त ग्रेटफुल आहे, कारण की आम्ही बेस्ट फ्रेंड होतो, त्याच्यासोबत तो माझा खूप मोठा सपोर्टर होता. कारण का अभ्यासामध्ये बोलू शकता किंवा अजून काही जॉबच्या रिलेटेड त्याने मला प्रत्येक गोष्टीमध्ये खूप जास्त सपोर्ट केलेली आहे. एकदम चिअर लीडर आहे माझा, तर त्याच्यासाठी सुद्धा मी खूप जास्त ग्रेटफुल आहे. आणि प्रीतचे आई बाबा त्यांच्यासाठी पण मी खूप ग्रेटफुल आहे, कारण की त्यांच्यामुळे प्रीत माझ्यासोबत आहे, तर त्यांच्यासाठी पण ग्रेटफुल आहे मी. त्याच्यानंतर माझी मोठी बहीण, तिच्यासाठी सुद्धा मी खूप ग्रेटफुल आहे. आम्हा दोघींना सुद्धा भाऊ नाही आहे, पण तिने मला कधीच भावाची गरज भासू दिली नाही. ती प्रत्येक गोष्टीमध्ये मला सपोर्ट करत असते. आणि आमच्या दोघींच्या ना लहान असताना खूप जास्त भांडणं व्हायच्या, पण जेव्हा दिदीचं लग्न झालं ना तेव्हा मात्र मी एकदम डाऊन झाले की दिदी बोलायला नसायची. त्याच्यानंतर मीच आईपप्पांच्या सोबत असायचे. त्याच्यानंतर ती फोनवर मला नीट समजून सांगायची कसं काय ते, त्याच्यामुळे तिच्यासाठी पण मी खूप जास्त ग्रेटफुल आहे. आणि मेन इम्पॉर्टंट तुम्ही तुम्ही सगळे मला जे बघताय, म्हणजे प्रत्येक व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद देतात, कमेंट करतायत, लाईक करतायत, सबस्क्राईब करतात, तुमच्यासाठी पण मी खूप जास्त ग्रेटफुल आहे. कारण का आत्ता माझ्याकडे एवढ्या चांगल्या लोकांची कम्युनिटी आहे, माझी फॅमिली आहे की मला प्रत्येक गोष्टीमध्ये समजून सांगत असतात, समजून घेता मला तुम्ही काही बोलण्यामध्ये चुकी झाली असेल किंवा काही करण्यामध्ये सुद्धा तुम्ही सुद्धा मला खूप समजून घेता, तर तुमच्यासाठी सुद्धा मी खूप ग्रेटफुल आहे, खूप थँकफुल आहे की माझ्याकडे एक चांगली कम्युनिटी आहे, जी लोकं मला ओळखतात, जी लोकं माझी काळजी काळजी करतात, ते चिंता करतात की काय झाले काय नाही, असं तर तुमच्यासाठी पण मी खूप जास्त ग्रेटफुल आहे. तर आजचा माझा असा दिवस आहे की मी सगळ्या गोष्टीसाठी ग्रेटफुल आहे, कृतज्ञ आहे की खूप हॅप्पी गर्ल आहे मी. मी नेहमी स्वतःला हॅप्पी गर्लच म्हणते, कारण की मी सर्वात हॅप्पी गर्ल आहे, सगळं आहे माझ्याकडे, आई पप्पा, लाईफ पार्टनर, सगळं सगळं, म्हणून मी हॅप्पी गर्ल. तुमच्या सगळ्यांचे मनापासून काय बोलतात, मनापासून मी आभारी आहे की तुम्ही माझ्यासोबत आहात या जर्नीमध्ये. अजून खूप जर्नी मोठी आहे माझी, खूप सारे टर्निंग पॉईंट्स येणार आहे, ते मला तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अजून खूप सारे इंटरेस्टिंग vlog येणार आहेत. तर मी आता वरती आले होते थोडं चालायला असं, तर मग कसं मनामध्ये विचार आला की आज मी खूप जास्त ग्रेटफुल आहे, आज माझा वाढदिवस आहे आणि सगळे लोक माझ्यासोबत आहेत, मला सपोर्ट करतायत, चिअर लीड करतायत, त्याच्यासाठी. तर आता जाते थोड्या वेळात खाली. संध्याकाळी आमचा प्लॅन आहे बाहेर जेवणाचा. मग आता बड्डे म्हणजे आता आपल्या लोकांसोबत टाईम स्पेंड करणं, थोड्याशा गप्पा मारणं, फोटोज काढणं, बड्डे म्हणजे असे झालेत माझे. तर आता मस्त संध्याकाळी हॉटेलला जाणार आहोत अलिबागला, आईपप्पासुद्धा येणार आहेत, तर त्यांना घेऊन जेवायला जाऊ आणि मग समुद्रकिनारी जरा बसू आणि मग घरी येऊ. तर चला जाते खाली.
आणि finally birthday girl is here. Where here
आलो आम्ही दुर्ग सुरुची वाडा जेवायला.
वाड्याला आलेली आहे जेवायला.
आई पप्पा वाट बघतात. कसं वाटतं माझा ड्रेस,
एकदम लुकिंग ब्युटिफुल. हा,
बरं आहे का?
नाईस.
चला भूक लागलेली आहे, जाऊया जेवायला. आज बर्थडे स्पेशल म्हणजे काहीतरी नॉनव्हेजच असणार आहे आणि आलोय आपण आता वाड्याला. वाड्याला नॉनव्हेज स्पेशल.
चला जाऊया जेवायला. बर्थडे स्पेशल डिनर with आई बाप्पा.
आज काय स्पेशल असणार आहे?
काय आता नवरा तर नवरा एक नंबर मच्छी खाणार आहे. मी तेवढी नाही खात, पण त्यांच्यासोबत थोडंसं खायला पाहिजे ना मला.
तुझी पार्टनर आली नाही आज,
हा, ओवीची एक्झाम आहे,
त्याच्यामुळे जरा
त्यामुळे आम्ही दोघी दोघं आणि आई पप्पा. तर चला जाऊया.
चल चला जर जाऊया मंडळी, आपण दुर्गवाड्यामध्ये जरा जेवण करूया.
आई बघते भाकऱ्या करतायत त्या. तवे कसले आहेत रे?
ॲल्युमिनियमचे आहेत.
हम्म, आवाज येत असेल गाण्याचा. आई दिसते मी संपवायचं. असं जर वजन वाढल्याशिवाय राहणार नाही. फिरव हळूहळू.
हाय जानू. <laughs> काय आहे पण ते?
आपण sankita ऍड करू.